नमस्कार मित्रांनो, Swarajyache Shilpkar या चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयांवरती हा व्हिडिओ बनवत आहोत आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजे the biography of Chhatrapati Shivaji Maharaj in Marathi. मित्रांनो, आजवर महाराजांवर भरपूर साऱ्या इन्फ्लुएन्सर्सने व्हिडिओ बनवलेले आहेत. जर काही मोजके यूट्यूबर सोडले ना की बाकीच्या सर्व इन्फ्लुएन्सर्सने महाराजांचा केवळ अपमान केलेला आहे, महाराजांच्या इतिहासाचा अपमान केला आहे, आपल्या मराठ्यांचा इतिहासाचा अपमान केलेला आहे. हे माझे वैयक्तिक मत आहे म्हणून मी बोललो. महाराजांच्या जन्माच्या आधीचा काळ हा या भारताने पाहिलेल्या काळांमधील सर्वात वाईट असा काळ आपण म्हणू शकतो. यवनांनी अक्षरशः भारतामध्ये धुमाकूळ घातलेला होता. जवळजवळ 600 ते 700 वर्ष भारत हा गुलामी सहन करत होता. देवळे, मंदिरे उद्ध्वस्त केली जात होती, जनसामान्यांवर अत्याचार केले जात होते, घरे लुटली जायची, जमिनी लुटल्या जात होत्या, धान्याची नासाडी केली जात होती, अक्षरशः श्वास घेण्यासाठी सुद्धा परवानगी घ्यावी लागत होती. घरच्या आई बहिणींची अब्रू घरच्या वेशीवर लुटली जात होती. जमिनींवर कब्जा व्हावा म्हणून गाढवाचे नांगर जुंपले जायचे. गुलामीच करण्यासाठी तुमचा जन्म झालाय असे सतत भासवण्यात यायचे. हे सर्व अत्याचार होत असताना असे कधी झाले नसेल की कधी कोणी हत्यारच उचलली नसावेत, कधी कोणी विरोधच केले नसणार. पण ज्याने हत्यार उचलले त्याचे हातपाय कापले जायचे, ज्याने विरोध केला त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा बिमोड केला जायचा, त्यांना ठार मारून घरातल्या स्त्रियांवर अत्याचार, जुलूम, इज्जत लुटली जायची. अनेकांचे जोर जबरदस्तीने तर काहींना घाबरवून धर्म बदलण्यास मजबूर केले जायचे. गावच्या गावं उद्ध्वस्त केली जायची. पण कोणाच्याच धमन्यात हिंमत नव्हती की उठून या यवनी अत्याचारांना संपवून टाकावे. मग अशा परिस्थितीत स्वराज्याची संकल्पना समोर आली. शहाजीराजांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. हे आपले स्वप्न इतके दृढ केले की जेव्हा जेव्हा शहाजीराजांना कोणावर अत्याचार झालेले कळत असत तेव्हा तेव्हा शहाजीराजे स्वतःला एका खोलीत बंद करत असत आणि स्वतःवर चापकाने फटके मारत असत. अक्षरशः रक्ताचे थेंब शरीरातून गळेपर्यंत चापकाने स्वतःला शिक्षा केली जाई. कारण शहाजीराजे हे एकटे स्वराज्याचे स्वप्न पाहत होते आणि आदिलशहाच्या चाकरीत होते. ही गोष्ट जिजाऊ साहेबांना समजली तेव्हा त्यांनीही स्वराज्याच्या मोहिमेत सहभागी होण्याचं ठरवलं आणि धडाडल्या की आम्ही आम्ही देऊ या सह्याद्रीला पुत्र जो सर्वनाश करेल या यवनांच्या आणि यवनी अत्याचारांचा. आणि मग 19 फेब्रुवारी 1630 रोजी जुन्नरमधील शिवनेरी किल्ल्यावर शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊंच्या पोटी एका शिवसूर्याचा, स्वतंत्र सूर्याचा जन्म झाला. त्यांचं नाव होतं Shivaji Maharaj. आऊसाहेब जिजाऊंनी शिवनेरी गडावरील शिवाई देवीला नवस केला होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे नाव शिवाई देवीवरून शिवाजी ठेवण्यात आलं. शिवाजी महाराजांचे बालपण मासाहेब जिजाऊ यांच्या मार्गदर्शनाखालीच गेले. आऊसाहेब जिजाऊंनी महाराजांना राजकारण आणि युद्धाचे प्रशिक्षण दिले. स्वराज्य स्थापन करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्त. या शिस्तीचे प्रशिक्षण दिले. महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. आणि या सर्वांच्या आधी शिवराय जेव्हा मासाहेबांच्या पोटात होते ना मित्रांनो, तेव्हाच मासाहेबांनी त्यांच्यावर गर्भसंस्कार देखील केले.
शिवराय पोटात असतानाच आऊसाहेब हे रामायण, महाभारत, भगवद्गीता इत्यादींचे वाचन करत आणि सारखे सारखे पोटात असतानाच शिवरायांना अत्यंत प्रेमाने पण आज्ञाधारी पद्धतीने सांगायचे की बाळा, तुला या जगात यायचे आहे ना, ते म्हणजे जनतेच्या कल्याणासाठी, या जनतेला, गोरगरिबांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठीच तुला जन्माला यायचं आहे बाळा. तेव्हा मासाहेबांना डोहाळे लागायचे आणि डोहाळे कसले लागायचे तर तलवारबाजी करण्याचे, लाठीकाठी खेळण्याचे, घोडेस्वारी करण्याचे, सिंहासनावर आरूढ होऊन स्वराज्य निर्माण करण्याचे डोहाळे मासाहेबांना लागायचे. आणि मित्रांनो, आपल्या वैज्ञानिकांनी सुद्धा आहे ना हे प्रूफ करून दाखवलेलं आहे की बाळ ज्यावेळेस मातेच्या पोटात असतं ना, त्यावेळेस जर त्यांच्यावरती गर्भसंस्कार चांगल्या पद्धतीचे करण्यात आले ना, तर ते बाळ अत्यंत हुशार, तेजस्वी आणि चाणक्य बनतं. हे विज्ञानाने सुद्धा प्रूफ करून दाखवण्यात आलेलं आहे. म्हणूनच आजकालच्या काळामध्ये गर्भसंस्कार करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. आणि यामध्ये मला अजून एक गोष्ट इथे नमूद करायची आहे, सांगावीशी वाटते की शिवाजी महाराज हे मासाहेबांचे आठवे पुत्र होते. अगदी जसे श्रीकृष्ण, माता देवकी आणि वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. काय योगायोग आहे ते पहा. श्रीकृष्ण यांचा जन्मही पापांचा नाश करण्यासाठीच झाला होता, तसाच शिवाजी महाराजांचा जन्मही पाप, अत्याचार यांच्या विरुद्ध जाऊन स्वराज्य निर्माण करण्यासाठीच झाला होता. आपल्यापैकी बहुतेक जणांना आहे ना हे माहितीच नसणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे जिजाऊ साहेबांचे आठवे पुत्र होते. हो, हे खरं आहे. संभाजी महाराज पहिले पुत्र, त्यानंतर मासाहेबांना 6 पुत्र झाली, पण ते लहानपणीच वारले आणि आठवे पुत्र हे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा, आशा, महत्वाकांक्षा आणि स्वराज्याची नेमकी गरज का, या सर्व शिक्षणात महाराजांचं बालपण गेलं. वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी 27 एप्रिल रोजी कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे यांना संघटित केले आणि यांच्यासह रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन आपल्या स्वतःच्या रक्ताने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. इतक्या लहान वयात इतका मोठा धाडसी निर्णय घेणं, तेही मोगलांविरुद्ध, ही खूप मोठी गोष्ट होती त्या काळात. स्वराज्याच्या स्वप्नात आपल्यासोबत उभे राहिलेल्या मर्द मराठ्यांना महाराज मावळे म्हणून संबोधत असत. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण 8 लग्ने झालेली होती. त्यांच्या पहिल्या पत्नी सईबाई निंबाळकर, तर उरलेल्या सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, सकवारबाई गायकवाड, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिंदे, गुणवंतबाई इंगळे, लक्ष्मीबाई विचारे अशी नावे होती. महाराजांनी वयाच्या 17व्या वर्षी पहिला गड जिंकला. त्या किल्ल्याचे नाव होते प्रचंडगड. हा किल्ला जिंकल्यानंतर महाराजांनी त्यांचे नाव बदलून तोरणा किल्ला असे ठेवले आणि महाराजांनी स्वराज्याचे तोरणच बांधले आणि इथून पुढे किल्ले जिंकण्याचा सपाटाच महाराजांनी लावला.
पुढे जाऊन महाराजांनी कोंढाणा आणि पुरंदर किल्ला ही आदिलशहाच्या ताब्यातून काबीज केला आणि पुणे प्रांतावर आपले वर्चस्व सिद्ध केले. त्यानंतर तोरणा किल्ल्यासमोरील मुरुंबा देवाचा डोंगरही महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला आणि त्याचे नाव बदलून राजगड असे ठेवले. आणि हे सर्व शिवाजी महाराजांनी वयाच्या 17व्या वर्षीच केले होते. त्यानंतर महाराजांनी स्वराज्याचा विस्तार करणे या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले. स्वराज्याच्या विस्तारासाठी महाराष्ट्रातील मावळ हा प्रदेश पश्चिम घाटाला लागून असलेला सर्वात महत्त्वाचा प्रदेश होता. 150 किलोमीटर लांब आणि 30 किलोमीटर रुंदीचा हा प्रदेश खूपच मौल्यवान होता, म्हणून हा प्रदेश महाराजांनी हस्तगत केला. पुढे चंद्रराव मोरे यांना पराभूत करून जावळी ताब्यात घेतली. आता मात्र आदिलशाही पेटली. आदिलशाही दरबारात महाराजांच्या नावाचा विडा ठेवण्यात आला आणि तो विडा उचलण्यास आदिलशाहीचा कोणताच सरदार पुढे येईना, कारण या सगळ्या सरदारांना पछाडून लावलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणून दरबाराची लाज राखण्यासाठी आणि मी जर हा विडा उचलला तर बडी बेगम साहेब माझ्यावर खूप खुश होतील या आशेने लालची अफजल खानाने तो विडा उचलला आणि स्वतःच्या घमंडीपणामुळे तो प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. अफजल खान वधाच्या भूकंपाचे हादरे इतके भयंकर होते की त्यांनी थेट दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडले. औरंगजेब हादरला आणि आदिलशाही तर पूर्णच खचली. ज्या महाराजांना हे मोगल पहाडी का चिव्हा बोलत होते ना, त्यांनीच अफजल खानाला फाडला होता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान युद्ध हे या प्रकरणावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्कीच बनवेल, फक्त एक कमेंट करा. या सर्व प्रकरणानंतर महाराज थांबले नाहीत. अफजल खान फाडला. आता महाराजांनी वाई ते पन्हाळागड एवढा मोठा भूभाग फारच कमी दिवसात काबीज केला. आता औरंगजेबाला सुद्धा महाराजांची भीती वाटू लागली. मोगलशाहीसाठी शिवाजी महाराज एक मोठा खतरा आहे याची औरंगजेबाला सुद्धा जाणीव झाली. इकडे आदिलशहाने औरंगजेबाच्या मदतीने शिवाजी महाराजांना दबोचण्याचा डाव आखला. आता मोगलशाही आणि आदिलशाही हे दोघंही एकत्र आले. जे आजवरपर्यंतचे कट्टर शत्रू होते ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना हरवण्यासाठी एकत्र आले. दोन्ही शाह्या एकत्र आल्या. एकीकडून आदिलशहाने सिद्धी जोहरला पाठवले आणि दुसरीकडून औरंगजेबाने शाहिस्ते खानाला स्वराज्यावर कूच करण्यास धाडले. दोघांकडेही लाखोचं सैन्य, त्याविरुद्ध स्वराज्य राखायचं कसं? महाराज मोठ्या संकटात पडले. पण म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती नेहमी श्रेष्ठ असते. म्हणून महाराजांनी आता युगत मांडली. महाराज स्वराज्याला जास्त हानी होऊ नये म्हणून स्वतः पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकून पडले आणि सिद्धी जोहरला सुद्धा पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकवला आणि तिकडून आऊसाहेब जिजाऊ मोगलांशी झुंज देत होत्या.
आओ साहेब पासोटा के घिनौने हाथों से बच रही
या दुहेरी संकटातून महाराज सुखरूप निसटले.
पन्हाळगडाच्या वेढ्यातून महाराज सुखरूप विशाळगडापर्यंत पोहोचले आणि लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे हे उद्गार बाजीप्रभू देशपांडे यांनी काढले आणि महाराजांना पन्हाळगडापासून ते विशाळगडापर्यंत सुखरूप पोहोचवण्यासाठी 300हून अधिक मराठा मावळे खर्ची पडले. या सर्वानंतर महाराजांनी सुरतेवर छापा मारला. आता मात्र औरंगजेबाची भलतीच फाटली. सुरतेवर छापा आणि शाहिस्तेखानाची झालेली फजिती या सर्वांमुळे औरंगजेब भलताच तापला आणि त्याने मिर्झा राजा जयसिंग यांना लाखोंचं सैन्य घेऊन स्वराज्यावर स्वारी करण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे मिर्झा राजा जयसिंग यांनी कूच केली आणि सैन्य मोठं असल्यामुळे मिर्झा राजा जयसिंग यांच्याशी महाराजांना वाटाघाटी कराव्या लागल्या, कारण की स्वराज्य वाचवणं हे त्या काळात खूप गरजेचं होतं. तह झाला आणि ह्या तहात महाराजांनी मिळवलेल्या किल्ल्यांपैकी 23 किल्ले गमवावे लागले. मित्रांनो, हा तह पुरंदर किल्ल्यावरती झाला होता, म्हणून या तहाला पुरंदरचा तह असे सुद्धा म्हटलं जातं. परंतु तहात ठरल्याप्रमाणे महाराजांची आग्रा भेट अजून बाकी होती. 1666 साली महाराज बाळ संभाजी आणि आपल्या 500 मावळ्यांसोबत आग्र्याला पोहोचले. तिथे महाराजांचा अपमान झाला. नाही नाही, अपमान झाला नाही, अपमान मुद्दामून केला गेला. आणि या अपमानामुळे महाराष्ट्राच्या वाघाने दिल्लीच्या बादशहासमोर डरकाळी फोडली आणि जाणीव करून दिली की जरी बादशाह असलास तरी जे कोणाला जमले नाही ते आम्ही करून दाखविले आहे. आम्ही सुद्धा एका प्रदेशाचे राजे आहोत आणि त्या प्रदेशाला आम्ही स्वराज्य म्हणतो आणि स्वराज्यात सर्व ताठ मानेनेच जगतात. एक वेळेस आम्ही मरण पत्करू पण अपमान नाही. यामुळे औरंगजेब चिडला आणि त्याने महाराजांना नजरकैदेत ठेवले. थोड्याच दिवसात महाराजांना त्यांना संपविण्याचा कट कळून आला आणि महाराजांनी आग्र्यातून आपल्या 500 मावळ्यांसोबत स्वतःचीही सुटका करून घेतली. तो दिवस होता 5 ऑगस्ट 1666 रोजी आणि औरंगजेबाच्या हातावर तुर्री देऊन महाराज आग्र्यातून सुखरूप निसटले आणि शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे पुन्हा एकदा महाराजांनी दाखवून दिले. महाराज फक्त 20 दिवसात आग्र्याहून स्वराज्यात दाखल झाले. त्यानंतर महाराजांनी 4 वर्षे संयम बाळगला. कुठेही हालचाल, नवीन मोहीम काही केली नाही. या उलट महाराजांनी या 4 वर्षात स्वराज्याचे मावळ्यांचे उत्तम परीक्षण, उत्तम प्रशिक्षण मावळ्यांना दिले. स्वराज्य अजून चांगल्या पद्धतीने बांधला गेला. तलवारींना युद्धासाठी सज्ज करण्याचे काम करण्यात आले आणि आता वेळ होती ती पुरंदरच्या तहात गमावलेले सर्व किल्ले पुन्हा एकदा हस्तगत करायची आणि ते किल्ले महाराजांनी पुन्हा स्वराज्यात सामील करून घेतलेच, परंतु स्वराज्य अजून वाढवले. आणि यानंतर 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर एका भव्य समारंभात शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि महाराज छत्रपती झाले. शिवराज्याभिषेक या विषयावरती मी नक्कीच एक वेगळा व्हिडिओ बनवेल.
पण महाराज छत्रपती झाले, राज्याभिषेक झाला म्हणून समाधानी होऊन बसले नाहीत मित्रांनो, तर महाराज अधिक आक्रमक झाले आणि संपूर्ण दक्षिण दिग्विजयाची मोहीमच महाराजांनी आखली. कारण महाराजांना आपल्या देशाला या परकीय सत्ताधाऱ्यांच्या छळातून संपूर्णपणे मुक्त करायचे होते. या सर्व यवनांना इथून बाहेर पळवून लावायचे होते. महाराजांचा शत्रू काही एक नव्हता मित्रांनो, तर मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही या चार शाह्या, तसेच डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज या सर्वांना महाराज आणि आपले मराठे पुरून उरले होते. आणि जोपर्यंत महाराज होते तोपर्यंत स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघायची सुद्धा कोणाकडे कोणाचीच हिंमत नव्हती. पण स्वराज्याला घातक ही आपलीच माणसे ठरली. लालचेपायी आपल्याच माणसांनी म्हणजे महाराजांच्या मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांनीच महाराजांचा घात केला. नव्हे नव्हे तो विश्वासघातच केला आणि महाराजांवर विष प्रयोग करण्यात आला आणि तो काळा दिवस आला आणि 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांचे निधन झाले आणि स्वराज्याने या सह्याद्रीने जोरदार टाहो फोडला. महाराजांचं निधन म्हणजे एक साधी सोपी घटना नव्हती मित्रांनो, नैसर्गिक तर बिलकुलच नाही. याही विषयावरती मला एक डिटेल व्हिडिओ आपल्यासमोर आणायचाच आहे. महाराजांचे आयुष्य या एका व्हिडिओत सांगणे फार अवघड होते, पण आम्ही हा एक छोटा प्रयत्न केला आहे. महाराजांच्या वेगवेगळ्या मोहिमेवर, पहिल्या मोहिमेपासून तर अगदी स्वराज्य स्थापनेपर्यंतचा सर्वच गोष्टींवरती आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यासमोर सत्य मांडणार आहोत. हा निर्धारच केला आहे आणि हे आम्ही पूर्णत्वास नेणारच. फक्त आपले सहकार्य आम्हाला लाभू द्या हीच विनंती. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आपण आपल्या चर्चेत असलेल्या, आपल्या संपर्कात असलेल्या प्रत्येकाला, मग तो मराठी असो किंवा अमराठी असो, त्याने काहीही फरक पडत नाही. कारण की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचेच राजे नव्हते, तर अख्ख्या जगाचे राजे होते. आणि हे उदाहरण आपल्याला प्रत्येक देशाने दिलेलं आहे, प्रत्येक देशाने, फक्त महाराष्ट्रानेच नाही. आपल्या बहुचर्चित असलेल्या, आपल्या संपर्कात असलेल्या सगळ्यांना, प्रत्येकाला हा व्हिडिओ पाठवा आणि महाराजांची जीवनशैली या एका छोट्याशा व्हिडिओमधून सर्वांपर्यंत पोचू द्या, ही आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.